नमस्कार, मी श्वेता पाटील Shweta's Kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी व्हेज थाली घेऊन आलेली आहे, पण आजची थाली थोडीशी वेगळी आहे. व्हेज खिचडीची थाली घेऊन आलेली आहे. नेहमी नेहमी तेच जेवण खाऊन कंटाळा येतो, अशा वेळेस बेस्ट असा ऑप्शन आहे. आणि विशेष म्हणजे कोणत्याच भाजीचा समावेश न करता आपण ही थाली बनवणार आहोत. यामध्ये खिचडी भात आहे, कढी आहे, कोशिंबीर आहे, भजी आहे, पापड आहे. जबरदस्त अशी थाली होते. चला मग सुरुवात करूयात. अजूनही Shweta's Kitchen मराठीला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीज पाहायला भेटतील. इथे आपण एक वाटी बारीक तांदूळ घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी मूगडाळ आहे. मूगडाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 2 ते 3 पाण्यामध्ये. त्यामध्ये पाणी घालून ते भिजत ठेवावे 10 ते 15 मिनिटांसाठी. त्यामुळे आपला भात एकदम छान असा मोकळा होतो. आपण हा खिचडी भात कुकरमध्ये करतोय, त्यामुळे 2 चमचे होईल एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये दालचिनीचे 2 तुकडे, अर्धा चमचा होईल एवढं जिरं, अर्धा चमचा मोहरी, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं छान तडतडली की त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे परतून घेणार आहोत. कांदे छान मऊ लुसलुशीत झाले की त्यामध्ये 1 चमचा होईल एवढा आलं लसूणची पेस्ट, तीही परतून झाली की त्यामध्ये 2 बारीक चिरलेले टोमॅटो कट करून घालणार आहोत. आपण ह्या खिचडी भातामध्ये कोणत्याच भाजीचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे इथे आपण कांदा आणि टोमॅटोची क्वांटिटी थोडी जास्त वापरलेली आहे. कांदा टोमॅटोची पेस्ट पटकन व्हावी यासाठी मी अर्धा चमचा होईल एवढं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपला कांदा टोमॅटोची पेस्ट अगदी पटकन होते. आता यामध्ये 2 चमचे होईल एवढा मिक्स मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा किचन किंग मसाला, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा होईल एवढा साजूक तूप. आता हे सर्व घटक घातल्यानंतर पुन्हा एकदा छान अशी फोडणी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण जे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत घातले होते ते आपण घालून घेणार आहोत. कधीही खिचडी भात करताना डाळ आणि तांदूळ घातल्यानंतर ते छान परतून घ्यायचे तेलामध्ये. आता यामध्ये एक बटाटा स्वच्छ धुवून त्याचं साल काढून बारीक काप करून घेतलेले आहेत, तेही आपण या खिचडी भातात घालून घेणार आहोत. बटाटा घालून झाला की डाळ आणि तांदूळ मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटांसाठी छान परतून घ्यायची, जेणेकरून तुमचा भात मोकळा होतो, चिकट होत नाही. अशा पद्धतीने डाळ आणि तांदूळ व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीपुरता मीठ. आपण कांदा आणि टोमॅटो परततानाही मीठ घातलं होतं, त्यामुळे आता मी मिठाचा वापर थोडा कमीच करते आहे.
मीठ घालून झालं की यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. जेव्हा आपण डाळ खिचडी परतवत असतो तेव्हाच एका बाजूला गरम पाणी करून घ्यायचं, जेणेकरून आपला वेळ वाचतो. आज मी तुम्हाला कुकरमध्ये पाणी परफेक्ट कसं टाकावं याची एक सोपी टीप देणार आहे. आपण कुकरमध्ये जेव्हा गरम पाणी टाकतो तेव्हा ते बोटाच्या दुसऱ्या लाईनपर्यंत असावं. त्यासाठी तुम्ही कालथ्याला अशा पद्धतीने पाण्यात उभं करा आणि मोजून पहा, तुमच्या बोटाच्या दुसऱ्या लाईनपर्यंत पाणी असावं. एवढं पाणी जर तुम्ही कुकरमध्ये टाकलं तर तुमचा परफेक्ट असा भात होतो. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने पाणी घालता येत नसेल तर तुम्ही 1 कप तांदळासाठी 2.5 कप होईल एवढं पाणी परफेक्ट होतं. आता कुकरला झाकण लावून 2 शिट्ट्या घेणार आहोत. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरही थंड झालेला आहे. वरून थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता खिचडी भात तयार झालेला आहे. खिचडी भात म्हटलं की वरती कढी तर हवीच. त्यासाठी आपण 1 कप होईल एवढं ताक घेतलेलं आहे. इथे आपण 1 चमचा होईल एवढं बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून फेटून घेणार आहोत. मी नेहमीच सांगते, बेसन फेटताना कधीही ते एका दिशेने फेटावं, जेणेकरून त्याच्यातल्या गुठल्या पटकन निघून जातात आणि आपली पेस्ट लवकर तयार होते. 1 चमचा होईल एवढी बेसनाची पेस्ट होती. आता ही आपण ह्या ताकात घालून घेणार आहोत. ताक छान मिक्स करून घ्यायचं आहे पेस्ट घातल्यानंतर. इथे फोडणीसाठी आपण स्टीलचं भांडं ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा होईल एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे. पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं छान तडतडून द्यायची आहे फोडणी. फोडणी छान तडतडली की त्यामध्ये चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद घालून झाली की छान मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणी छान तडतडून द्यायची आहे. आता यामध्ये आपण जे ताक मिक्स करून घेतलेलं आहे ते ताक घालून घ्यायचं आहे. मी ताकाच्याच भांड्यात थोडंसं पाणी घेऊन तेही ॲड करते आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरता. साखर ऑप्शनल आहे, चिमूटभर घातलीत तर छान अशी टेस्ट येते. दह्यापासून कढी कशी बनवायची, ती फाटू नये फुटू नये याच्यासाठी काय टेक्निक्स यूज कराव्या याची संपूर्ण डिटेल असलेली व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा दह्यापासून कढी कशी बनवायची. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे आपली कढीला छान उकळी आलेली आहे. कढी अगदीच 2 ते 3 मिनिटांसाठी उकळायची असते आणि आपली परफेक्ट अशी कढीही रेडी झालेली आहे. खिचडी भाताच्या थालीमध्ये आपण भजी करतोय, त्यासाठी मी अर्धा कप होईल एवढं बेसन घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, चवीपुरता मीठ आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
यामध्ये थोडं थोडं करून आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी एकदम पटकन ओतू नये, नाहीतर तुमची पेस्ट पातळ होईल, म्हणून इथे आपण थोडं थोडं करून पाणी घालणार आहोत. आणि पुन्हा एकदा सेम टिप, बेसन कधीही मिक्स करताना ते एकाच दिशेने करावं, जेणेकरून त्याच्यात गुठल्या होत नाहीत. तुम्ही पाहू शकता अगदी झटपट असं परफेक्ट बेसन फेटून झालेलं आहे. आता यामध्ये आपण चिमूटभर होईल एवढा खायचा सोडा घालणार आहोत.
जर तुम्हाला खायचा सोड्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही 1 चमचा होईल इतकं गरम तेल या बेसनाच्या बॅटरमध्ये घातलं तरीही चालेल. त्यामुळे आपली भजी कुरकुरीत होतात, मस्त क्रिस्पी बनतात. आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता इथे मी एका मध्यम आकाराचा बटाटा सोलून घेतलेले आहेत, त्याचे काही स्लाइस करून घेतलेले आहेत. ते पाण्यामध्ये भिजत घातलेले, पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि मग ते भिजत घालायचे. आता ते एक एक स्लाइस करून आपण बेसनात घोळवून घेणार आहोत आणि तेलात तळून घ्यायचे आहेत. इथे मी तेल गरम करून घेतलेलं, तेल छान गरम झाल्यावरच आपण हे भजी सोडून घेणार आहोत तेलामध्ये. तुम्ही पाहू शकता भजी मस्त टम्म फुगलेले आहेत. जर तुम्ही बॅटरमध्ये सोड्याचा वापर करणार असाल तर बॅटर कधीही तयार केल्यानंतर त्यामध्ये लगेच सोडा घालू नये. जेव्हा तुम्ही भजी तळणार असाल त्यावेळेस त्यामध्ये सोडा घाला, कारण की सोडा जर तुम्ही आधीच घातलात तर बॅटर थोडं फसफसतं, त्यामुळे भजी तेल जास्त पितात, जास्त तेलकट होतात. त्यामुळे सोडा कधीही भजी तळताना घालावा आणि अगदी चिमूटभर घालावा. सोडा जास्त प्रमाणात पडला तरीही भजी तेलकट होतात. इथे आपले भजी दोन्ही साईडना मस्त असे तळून झालेले आहेत, एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे भजी तयार झालेले आहेत. आता आपण एकदम झटपट अशी कोशिंबीर करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे बारीक चिरलेली एक काकडी घेतलेली आहे, मध्यम आकाराची एक काकडी आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, एक गाजर किसून घेतलेला आहे, कारण की गाजरचे काप केले की ते खाताना थोडेसे जड जातात, त्यामुळे मी गाजर किसून घातलेला आहे. आणि हिरवीगार कोथिंबीर. सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण 2 चमचे होईल एवढं दही ॲड करणार आहोत आणि चवीपुरता मीठ. जर तुम्हाला स्पायसी थोडीशी चटपटीत अशी कोशिंबीर आवडत असेल तर तुम्ही इथे पाव चमचा चाट मसाला घातला तरीही चालेल. आणि आपली परफेक्ट अशी कोशिंबीर ही रेडी झालेली आहे. आणि इथे आपली मस्त अशी झटपट कोणतीही भाजीचा वापर न करता खिचडी थाली तयार झालेली आहे. पापड आणि लोणच्यासोबत सर्व करा. कशी वाटली आजची थाली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.